नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आता नमो शेतकऱ्यांसाठी आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. बघा नमो शेतकरी योजना अंतर्गत आता पात्र शेतकऱ्यांना आता 12 जिल्ह्यामध्ये आता शेतकऱ्यांना पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा लाभार्थ्यांनो, कोणत्या शेतकऱ्यांना आता 12 जिल्ह्यातनी यादी जाहीर झाली आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा पूर्णपणे शेतकऱ्यांना आता हप्ता मिळणार की नाही आणि शेतकऱ्यांना आता हप्ता किती हप्ता मिळणार आणि किती तारखेला मिळणार अशा सगळ्या प्रश्नाचे उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये देणारच आहोत. तर बघा त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा नमो शेतकरी योजना अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना किती पैसे मिळणार. तर बघा आता नमस्कार मित्रांनो, बघा नमो शेतकरी योजना या लाभार्थ्यांना आता मोठा आनंदाची गोष्ट आली आहे. तर बघा आता शेतकऱ्यांना या जिल्ह्यामध्ये आता पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा आता कोणत्या क्षणी आणि कोणत्याही वेळी दुपारी किंवा संध्याकाळी किंवा कोणत्याही वाजता तुम्हाला आता पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा आता तुम्हाला आता कोणत्या लाभार्थ्यांना आता 19 जिल्ह्यामध्ये तुम्हाला या पैसे मिळणार आहात. तर बघा सुरत असतील आहे. तर बघा आता लाभार्थ्यांनो, जर तुम्ही हे काम लवकर नाही केलं तर तुम्हाला या पैसे मिळणारच नाही. तर बघा आता तुम्हाला कोणते काम करायचे आहे. तर बघा तुम्ही या 19 जिल्ह्यापैकी पैसे जर मिळाले नाही तर बघा बरेच शेतकरी अपात्र राहतात. बघा आता बघा जे पात्र आहे त्यांना आता या 12 जिल्ह्यामध्ये पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा आता तुम्हाला लाभार्थ्यांना कोणते 12 जिल्ह्यामध्ये आता तुम्हाला पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर तेही करून जा. बघा आपल्या सबस्क्राईबमुळे तुम्हाला सर्वात आधी आपला व्हिडिओ पाहायला मिळेल. तर बघा आता स्किप न करता पूर्णपणे हा व्हिडिओ ऐका. आणि बघा 12 जिल्ह्यामध्ये कोणते तुम्हाला आता जिल्ह्यामध्ये तुमची यादी जाहीर झालेली आहे. बघा आता सोबत आता शेतकरी मित्रांनो, बघा तो मला मुख्यमंत्र्याचा एक आरोप टाकला होता की बघा आता बैठकीत कालच्या टाकला की बघा शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांना आता अर्थसंकल्पना संपली पण तरीही विरोध करण्यात सुरुवात होत आहे. तर बघा आता या विरोधामुळे तुम्हाला मुख्यमंत्र्यांना आता ज्यांनी जे अर्थसंकल्पना केली आहे त्यांना आता त्यामुळे आता त्यांना अर्थसंकल्प होणार नाही. आता बघा तुम्हाला आता त्याच्यावर असा आरोप आहे की बघा तुम्हाला जर आता एका शंका निर्माण होणार आहे तर बघा आता कोणती शंका निर्माण होणार आहे. बघा आता तुम्हाला 2000 रुपये हप्ता मिळणार की 3000 रुपये मिळणार अशी तुमच्या मनात टेन्शन मिळणार होत आहे. बघा तुम्हाला आता एप्रिल फेब्रुवारी यामध्ये सांगले की तुमच्या हप्त्यामध्ये वाढ होणार आहे. तर बघा आता तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे की तुम्हाला पैशामध्ये वाढ होणार की नाही. तर बघा आजचा व्हिडिओ ही आहे की बघा तर बघा तुम्हाला मुख्यमंत्री काल बैठकीत आता त्यांनी अर्थसंकल्पना एक मोठा बदल करण्यात आला आहे. तर बघा आता तुम्हाला पूर्णपणे माहिती मिळणार आहे. तर बघा आपण कोणत्या जिल्ह्यामध्ये आता तुम्हाला 12 जिल्ह्यामध्ये तुमचे पैसे मिळणार आहेत. तर बघा शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण बघूया की बघा आता तुम्हाला 2000 रुपये हप्ता मिळणार की 3000 रुपये मिळणार. बघा आता नमस्कार मित्रांनो, बघा आता तुमचे हप्ते वितरित सव्वा हप्ता तुम्हाला मिळाला आहे, पण बघा तुम्हाला आता 7वा हप्ताही कधी मिळणार अशी तुमच्या मनात शंका निर्माण आहे. तर बघा आता किती तारखेला मिळणार आहे असा बऱ्याच शेतकऱ्यांना अजूनही हप्ता मिळाला नाही. तर आता बघा तुम्हाला पूर्णपणे मिळण्याची त्यांनी सांगितले आहे. तर बघा आता तुम्हाला आता 20 मे रोजी म्हणजेच की 30 मेचे पूर्वी तुम्हाला सगळे पैसे मिळण्याचं त्यांनी सांगितले आहे. तर बघा आता लाभार्थ्यांना तुम्हाला 20 मेच्या तारखेला तुम्हाला पैसे मिळणार आहे या दिवशी तुम्हाला आणि पूर्णपणे सगळ्या लाभार्थ्यांना राहिलेल्यांना 30 मेपासून तुम्हाला पूर्णपणे पैसे मिळून जातील. तर बघा आता तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे मिळणार आहेत? तर बघा आता 1000 रुपये हप्ता मिळणार आहे की मुख्यमंत्र्यांनी त्यांनी मोठा घोषणा केली आहे. तर बघा आता तुम्हाला अर्थसंकल्पामुळे आता तुम्हाला शेतकऱ्यांना पूर्णपणे कर्जमाफ करण्याचे सांगितले होते, पण बघा आता बरं झालं की असं की त्यांना आता प्रश्नाचे उत्तर दिला येत नाही. तर बघा आता तुम्हाला अर्थसंकल्पामुळे पूर्णपणे हप्ता मिळणार नाही. बघा त्यामुळे आता तुम्हाला बघा 2000 रुपये हप्ता असा मिळण्यास त्यांनी सांगितले होते. तर बघा आता तुम्हाला बघा मुख्यमंत्र्यांनी केव्हा प्रश्नाचे उत्तर दिले आहे सांगितले. बघा त्यांनी कालच्या बैठकीत त्यांनी 2000 रुपयेऐवजी त्यांना तुम्हाला 3000 रुपये टाकण्याचा त्यांनी असा निर्णय घेतला होता, पण आरोप टाकल्यामुळे त्यांना आता 2000 रुपये पेन्शन मिळणार आहे. तर बघा लाभार्थ्यांना तुम्हाला आता कोणत्या जिल्ह्यामध्ये बघूया आपण पैसे मिळणार आता. तर तुम्ही या 12 जिल्ह्यामध्ये असाल तर तुम्ही आपण कमेंट असं नक्की कळवा. आणि बघा तुम्हाला हप्ता किती मिळणार ते पूर्ण शंका आपल्या व्हिडिओमध्ये आपण सांगितली आहे. तर बघा आता तुम्हाला कोणत्या 12 जिल्ह्यामध्ये पैसे मिळणार आहेत, तर आपला व्हिडिओ लक्ष देऊन ऐका आणि ज्यांनी स्किप न करता व्हिडिओ जर बघितला असेल त्याला काही समजूणार नाही. तर बघा आता पूर्णपणे आपण जिल्ह्याचे नाव सांगणार आहे. तर बघा लाभार्थ्यांनो पहिला जिल्हा आहे बघा आपण तर यवतमाळ. लाभार्थ्यांनो सकाळपासून ही पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा 12 यांना 20 तारखेपासून सकाळपासून पैसे सुरुवात होत आहे. तर बघा आता लाभार्थ्यांनो दुसरा जिल्हा आहे हिंगोली आणि बघा लाभार्थ्यांना मिळण्यास सुरुवात होत आहे. आणि बघा आता वाशिम जिल्हा आणि चौथा जिल्हा आहे अमरावती. आणि बघा लाभार्थ्यांना आता मिळण्यास सुरुवात आहे. बघा प्रत्येक लाभार्थ्यांना आता 20 मेपासून सकाळपासून त्यांना पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा पाचवा जिल्हा आहे नागपूर आणि आता बघा बुलढाणा. आणि लाभार्थ्यांना आता बघा तुम्हाला आता 12 जिल्ह्यापैकी तर पैसे मिळालेच असेल. आता तुम्हाला 6वा हप्त्याचे नाव सांगणार आहोत. तर बघा पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, अकोला, धाराशिव, नांदेड, गडचिरोली असे 12 जिल्हे आहेत. मित्रांनो जर बघा तुम्ही जर या 12 जिल्ह्यामध्ये असाल तर आपल्या कमेंट असं नक्की कळवा आणि जे नसेल तर त्यांनीही कळवा. बघा तुम्ही तुमचा जिल्हा नक्की पुढच्या यादीमध्ये आला तर आपण सांगणार आहोत. तर बघा तुम्हाला हे काम करायचं आहे. तर बघा तुम्हाला कोणते काम करायचं आहे. तर लाभार्थ्यांना आता बघा फार मराठी लागणार आहे की बघा farmer ID. जर तुम्ही शेतकरी मित्रांनो तुम्ही जर तुमचे farmer ID जर काढले नसेल तर काढा. बघा त्यांनी बऱ्याच तारखेपासून सांगितलेलं आहे, फेब्रुवारी महिन्यापासून त्यांनी farmer ID काढायला सांगितले. अशा अडचणीमुळे तुम्हाला होतं कसं की बघा तुमचे पैसे लवकरात लवकर तुम्हाला आता फार मराठी लागणार आहे. बघा तुम्हाला त्यामुळे आता तुमचे पैसे फार्मर जर ID नसेल तर तुमचे पैसे लवकरात लवकर तुमच्या खात्यात पडूच नाही आणि तुम्हाला अडकून बसतील. आणि बघा मुख्यमंत्र्यांनी असे तुम्हाला विपरीत अशा संकट निर्माण केले आहे. तर बघा तुम्हाला आता ही farmer ID काढण्यास सुरुवात लागणारच आहे. आणि बघा त्यामुळे आता तुम्हाला या 12 जिल्ह्यामध्ये पैसे मिळणारच नाही. बघा तुम्ही जर हे काम केलं नसेल तर लवकर हे तातडीने काम करा. आणि बघा आता कोणत्याही क्षणी केव्हाही तुमचे पैसे पडू शकणार आहे. तर बघा लवकरात लवकर हे 5 कामे करून जावे. तर बघा शेतकरी मित्रांनो तुम्ही जर हे काम केलं नसेल तर करा लवकरात लवकर farmer ID काढून घ्या. आणि जर आपल्या बँक खात्याला KYC नसेल, आधार कार्ड लिंक नसेल तर तेही करून जा आणि तुमचे पैसे नक्की मिळून जातील. तर बघा ज्याच्या काच्या समस्या असेल तर तेही कळवा आणि जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर तेही करून जा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.